नमस्कार मित्रांनो, सध्या महाप्रचंड प्रमाणात लग्न सराई आहे. प्रत्येक दिवशी एक दोन प्रत्येक पाहुण्याच्या घरी लग्न असतात. तर अशा ह्या लग्न सराईमध्ये नाही का स्वतःच्या तब्येतीकडे मात्र थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. सध्या उन्हाचा इतका प्रचंड प्रमाणात हे आहे की सध्या म्हणजे आभाळामुळं नाही का ऊन इतक्या प्रचंड लागतं की सगळ्या अंगातून घाम घाम घाम. आणि सध्या नाही का असं एक फॅड आहे सध्या की जीआरचं पाणी, ते पाणी काय औषध टाकून गार केलं असतंय का काय समजत नाही. त्याच्यामुळं नाही का तुम्हाला लूज मोशन व्हायचं फार मोठी शक्यता असते. आता यामध्ये नाही का लग्न एक तर उशिरा लागतो, त्यामध्ये जेवणाचा टाईम अटाईम होऊन जातो. यामध्ये जेवण करता करता नाही का नुकती घ्या, गोड घ्या, याचं प्रमाण जास्त वाढलं जातं. तर ह्या गोडामुळं नाही का ज्याला शुगर आहे त्याचे फार हाल होतात. रात्री 3-3 4-4 वेळेस उठावं लागतं. तर हा लग्न सराई आहे, पण ते थोडंसं तुम्ही जेवणावर कंट्रोल करायला पाहिजे. जेवणावर जर कंट्रोल नाही केलं की मग तुम्हाला फार त्रास होतो. यामुळं नाही का तुमच्या पूर्ण शरीरावर त्याचे इफेक्ट होऊन जातात. तर अशा वेळेस नाही का लग्न सराईमध्ये जेवणाचं प्रमाण थोडंसं गोड मात्र कमी करायला पाहिजे. गोड जर वाढलं की शरीर अपायकारक वाढतं. तर 25च्या आतमध्ये जेवण, 25-30च्या आतमध्ये भरपूर जेवायला पाहिजे. पण 25च्या नंतर किंवा 30च्या नंतर 60 गोड मात्र प्रमाण फार कमी असायला पाहिजे. ज्याला शुगर नाही त्यालासुद्धा शुगर व्हायची फार मोठी शक्यता असते. तर अशा वेळेस नाही का लग्नामधलं जेवण साधं सोपं असायला पाहिजे. पण सध्या नाही का असं फॅड आहे, फार मोठ्या प्रमाणात नुसते जेवणावर खर्च घेतो. नुसते जेवणावर नाही तर ते फेकून देण्यावर कितीतरी खर्च होतो. तर अशा वेळेस नाही का तुम्ही सर्वांनी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला पाहिजे, पैशाकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि लग्न साध्या सोप्या पद्धतीने करायला पाहिजे. यामुळं नाही का अनेकांच्या शरीरावर परिणाम होतो. हे उन्हामुळं घामाचं प्रमाण इतकं असतं आणि त्याच्यानंतर आहारामुळं इतक्या प्रमाणात शुगर वाढली जाते की फार. अशा वेळेस नाही का लग्न साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने, आहार बी साधा आणि सोपा असायला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.